मला सरांना विचारायचं आहे की सातत्याने मराठा समाज हा इथं राज्यकर्ता समाज आहे, मुख्यमंत्री असेल, आमदार खासदार असेल किंवा पॉलिसी मेकिंगमध्ये हा समाज आहे आणि या समाजालाच आज आरक्षण मागण्याची वेळ आलेली आहे आणि इथल्या म्हणजे जो खरोखरच गरजवंत आहे, गरीब आहे, त्या मराठा समाजातील लोकांना आज रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. तर हे कुठं सिस्टीम म्हणजे म्हणजे अपयश आहे किंवा मराठा समाजाच्या राज्यकर्त्याचं अपयश आहे का, याबद्दल आपलं काय मत?
ते अपयश त्यांचं आहेच की, कारण कसं आहे की ज्यावेळेस हा सगळा मागासवर्गीय समाज आहे आणि घटनेच्या चौकटीप्रमाणे हे सगळं दिलं जात असताना तुम्ही कुणीतरी येऊन मग तुमच्या ताटातलं मागायचं आणि असा प्रकार ज्या वेळेला होतो त्यावेळेला ते व्यवस्थेचं अपयशच असतं. आणि व्यवस्था जी आहे ती कुणाच्या तर दबावाखाली जात असेल तर त्या दबावाखाली ते कुणाच्या तर ताटातलं घेऊन कुणाला देत असतील तर ते व्यवस्थेचं अपयशच आहे. कारण ती व्यवस्था सक्सेस होणारच नाही, कारण हा समाज ते सहन करणारच नाही ना. आज तुमची त्याची ताकद आहे म्हणून तुम्ही देत असाल, पण ती ताकद कायम असणार आहे का? आणि ती ताकद सहन करणार आहे का? ज्याच्यावर अन्याय होतो तो समाज सहन करणार नाही ना. तुम्ही द्याल 8 दिवस 4 दिवस चालेल, तर त्याच्यावर उग्र होऊन समाज परत आंदोलन करेल आणि जे आपलं दुसऱ्याला दिलेलं आहे ते हिसकावून घ्यायचा प्रयत्न करेल. का करणार नाही? त्याचा अधिकार आहे ना. तुमचा तर हक्कही नाही ना आमच्या ताटामध्ये येऊन खायचं.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी शिवाजीराव जोशी सरांनी यांनी एक संविधानिक परिभाषा आणि संविधानिक चौकटीमध्ये बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाच्या पुढं किंवा आरक्षणाच्या तत्वाच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही, चाहे कुणी असो, अशा पद्धतीने या ठिकाणी भूमिका व्यक्त केली आहे.